जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष व चेतक फेस्टिवल अध्यक्ष जयपाल सिंह रावल उर्फ मुन्नादादा यांच्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादुन नबीच्या हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषद सदस्य सौ हेमलताताई शेतोळे यांच्याकडून ईद ए मिलादुन नबी निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. सारंगखेडा येथील सरपंच पृथ्वीराज सिंह रावल उर्फ पंकज दादा यांच्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सारंगखेडा. भुसावळ येथे अज्ञात महिलेच्या कचरापेटीजवळ आढळला मृत शरीर. सविस्तर वृत्त असे की भुसावळ येथे एका अज्ञात महिलेच्या कचरापेटीजवळ मृत शरीर आढळला असून कचरापेटीजवळ विजेच्या तार गेले असताना शॉक लागून कचरा वेचणारी महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना हॉटेल चाहल पंजाब जवळ घडल्याची माहिती समोर आली आहे. पुढील तपास स्थानिक पोलीस करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी भुसावळ प्रतिनिधी जुबेर मनियार.
लक्झरी टँकर धडकेनंतर ट्रॅव्हल्स पेटल्याने झोपेत असलेले अकरा प्रवाशांचा होरपळून मृत्यू. या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांनी पाच लाखाची मदत जाहीर केली असून जखमींवर शासकीय खर्चातून उपचाराची घोषणा देखील केली. खाजगी प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या ट्रॅव्हल्स व टँकरमध्ये झालेले धडकेची खाजगी लक्झरी बस पेटल्याने झोपेत असलेल्या अकरा प्रवाशांचा होरपळून जागीच मृत्यू झाला, तर अडतीस प्रवासी जखमी झाले आहेत. हा भीषण अपघात नाशिक औरंगाबाद महामार्गावरील नांदूर नाका येथे शनिवारी पहाटे सव्वा पाच वाजता घडला. अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांनी पाच लाखाची मदत जाहीर केली असून जखमींवर शासकीय खर्चातून उपचाराची घोषणा केली आहे. प्रवासी झोपेत असताना अपघात. औरंगाबाद रोडवरील हॉटेल मिरची चौकात असलेल्या चौफुलीवर लक्झरी बस व टँकर यांच्यात शनिवारी पहाटे सव्वा पाच वाजता धडक झाली व अपघातानंतर चिंतामणी ट्रॅव्हल्सच्या बसने पेट घेतल्याने अकरा प्रवासी होरपळून जागीच मृत्यू पावले, तर अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले आहेत. ही बस यवतमाळ येथून बस मुंबईकडे जात असल्याचे सांगण्यात आले. अर्धा तास सुरू होती आग. घटनास्थळी अग्निशामक दलाची तीन ते चार वाहने तसेच चार ते पाच रुग्णवाहिका दाखल झाल्या. साधारणपणे अर्धा तासहून अधिक काळ पेटलेली बस विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. बस पेटल्यानंतर ज्या प्रवाशांना बसमधून खाली उतरता आले त्यांनी उड्या मारल्या, तर आगीमुळे प्रवासी जळून खाक झाले. सदर अपघातानंतर बस पन्नास ते साठ फूट घसरत गेली, तर टँकर सत्तर ते ऐंशी मीटर पुढे जाऊन टँकर रस्त्याच्या कडेला थांबला. सदर अपघातात बसने पेट घेतल्याने जळून मयत झालेल्या नागरिकांचे मृतदेह महापालिकेच्या सिटी लिंक बसमधून हलवण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपघातात मृत पावलेल्या मयतांना वारसांना पाच लाख रुपये मदत व जखमींवर शासकीय खर्चातून उपचाराची घोषणा केली. Aamcha Maharashtra न्यूजसाठी भुसावळ प्रतिनिधी जुबेर मनियार.